Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Paithani साड्या त्यांचे समृद्ध वारसा आणि डिझाईन्स यासाठी प्रसिद्ध आहेत. पैठणी साड्या हाताने बारीक रेशीम धाग्यांनी विणल्या जातात. पैठणी साड्यांवरील डिझाईन निसर्ग, वनस्पती, प्राणी आणि भौमितिक आकृतीबद्ध आहेत, जे महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रतिबिंब आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंग असलेल्या अनुपमा साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा अनुपमा पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्युअर सॉफ्ट बनारसी सिल्क डिझाईन वर्कची ही साडी आहे. हेवी वेविंग, रिच डिझायनर पदर आणि कॉपर जरी वेविंग बॉर्डरची ही सुंदर साडी कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनसह येते. ऑल ओव्हर साडीवर मयूर बुट्टी वर्क असून साडीचा ब्लाऊज खास ब्रोकेड वर्कचा आहे. हा ब्लाऊज सुंदर कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशनचा असून अतिशय सुंदर आणि फुल जरी वर्कचा आहे. Pink, purple, red, green, peacock green, blue अशा ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. खास लग्न समारंभाकरिता किंवा कोणत्याही खास इव्हेंटसाठी आकर्षक पैठणीचा प्रकार शोधत असाल तर ही अनुपमा पैठणी बेस्ट आणि सध्याच्या फॅशन ट्रेंडमधील आहे. त्यामुळे तुम्ही या साडीमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. छानशी पारंपरिक दागिने, आंबाडा हेअरस्टाईल आणि सुंदरसा मेकअप या साडीवर केला तर तुम्ही खूप सुंदर आणि आकर्षक दिसाल. ही साडी सुंदर सोबर डिझाईन वर्कची असून गडद कलर या साडीमध्ये अवेलेबल आहेत, जे तुम्हाला अगदी सुंदर आणि इलेगंट लुक देतील. जर ही तुम्हाला साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही डी एम करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.